नमस्कार मंडळी, मी हरीश आपलं स्वागत करतो आपलं कोकणच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता मी चाललो आहे आत्याच्या गावी kalsavali म kalsavali गावामध्ये आमटेवाडीमध्ये. तिकडे आत्याच्या घरी palakhi येणार आहे, ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवरती कोणी नवीन असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग. तर मंडळी, आता आपण चाललो आहोत kalsavali गावामध्ये आमटेवाडीमध्ये, जिथे आमच्या आत्याच्या घरी palakhi येणार आहे. आता आपण इथून पुढे आता वडदरसूल खालेवाडी इथे आपण एस टी ब बस पकडण्यासाठी जाणार आहोत. तिथून बसने आपण आपण करणार आहोत. कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये palakhi नाचवण्याची पद्धत वेगळी आहे, त्याबरोबर ढोल वाजवण्याची पद्धत वेगळी आहे. त्यानंतर मग जे खेळे नाचतात ते खेळे नाचण्याची पद्धतसुद्धा प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावानुसार वेगवेगळी पद्धत असते. बघूया आपण या गावामध्ये कशी पद्धत आहे ती. भरपूर दिवसानंतर आपण एस टीचा प्रवास करणार आहोत. आपली लालपरी काजू काय धरले आहेत ते बघा, जबरदस्त. आता आपण पोचलो आहोत खालीलवाडी बस स्टॉपच्या इथे. आता वाजलेत साडेनऊ पावणे झालेत. दहा वाजताची गाडी आहे चुना कोळवण राजापूर, त्या एस टीने आपण जाणार आहोत.
पैसे आला तुऱ्यांचा.
एस टी आलेली आहे लालपरी. ला एस टी आलेली आहे.
बसने आता शिवणे बौद्धवाडी इथे आपण उतरलेलो आहेत. त्याच्या पुढे आता आपण पुढे अर्धा पाऊण तास आपण पुढे जाणार आहोत. आता आपण जिथून उतरलो बौद्धवाडी, शिवणे बौद्धवाडीच्या इथून, तिथून साधारण तेरवण आठ किलोमीटर आहे, चिपटेवाडी साधारण पाच किलोमीटरवरती आहे. तर मंडळी, यापुढे दर आठवड्यात किमान एक व्हिडिओ टाकण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. त्यामुळे चॅनलवरती कोणी नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, त्याबरोबर शेअर पण करायला विसरू नका. आता फायनली कच्चा रस्ता आपल्याला लागलेला आहे, त्यामुळे आता आपल्या आत्याचं घर आता साधारण पाच मिनटावरती असणार आहे. तर आपण जाणार आहोत.